नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्या शेतजमिनीचे असतील किंवा जागेचे असतील किंवा इतर काही जुने पुरावे असतात, खासरा असेल, सातबारा असेल, फेरफार असेल, कुळ नोंदणी असेल किंवा इतर नमुना नंबर तेहतीस, नमुना नंबर फोर चौदा, जन्मनोंद उतारा, हे जे काही जुने कागदपत्र आहेत ते आता शासनाने जे आहेत ते ऑनलाईन केलेले आहेत. तुम्हाला कुठेही तहसीलमध्ये जाऊन, सेतूमध्ये जाऊन किंवा कुठल्याही सरकारी ऑफिसमध्ये जाऊन कोणालाही जास्तीचे पैसे न देता, धक्के न खाता, तुमच्या मोबाईलवर काहीही न करता फक्त सरळ एक नोंदणी करून ते डॉक्युमेंट्स कसे काढायचे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. तर व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे कागदपत्र काढण्याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला कळेल. कुठलाही जो पार्ट आहे तो मिस करू नका, म्हणजे तुम्हाला कुठलीही माहिती अर्धवट मिळणार नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला दरवेळी सांगतो त्या प्रकारे आताही सांगतो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण दररोज टाकत असतो हे तुम्हाला लवकरात लवकर मिळतील, त्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मग कुठलाही विलंब न करता चला आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो आता लाईव्ह येथे चालू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये search engine web browser open करायचा आहे. तर बघा, वेब ब्राउझरवर आल्यानंतर सर्चमध्ये तुम्हाला जो कीवर्ड सर्च करायचा आहे तो मी येथे टाकून दाखवतो. तो कीवर्ड आहे डिजिटल सातबारा. मी टाईप करत आहे तोच तुम्ही टाईप करा. पहा, बरोबर जो असेल तो आपण टाईप केला इथे टाका. त्यानंतर सर्च, खालच्या साईडला बाण आहे, सर्च करा. त्यानंतर एक नंबरची वेबसाईट जी आहे डिजिटल सातबारा ती दिसत आहे, ती तुम्हाला ओपन करायचे. पहा, डिजिटल सातबारा नावाचा कीबोर्ड जो आहे तो इथे एक नंबरच्या ऑप्शनमध्ये दिसत आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा. त्यावर क्लिक करण्यानंतर ही वेबसाईट ओपन होईल. ती वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला या प्रकारे जो इंटरफेस आहे तो इंटरफेस येथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला येथे रजिस्ट्रेशन नावाचा टॅब दिसत आहे, न्यू युजर रजिस्ट्रेशन, यावर क्लिक करा आणि ते जे तुमचे रजिस्ट्रेशन आहे ते करून घ्या. तर चला, रजिस्ट्रेशनचा फॉर्म जो आहे न्यू रजिस्ट्रेशन फॉर्म असा येथे आलेला आहे. तर तो असा प्रकारे फॉर्म जो आहे तो आपण पाहूया. चला, स्टेप बाय स्टेप आपला फॉर्म आपण आता येथे भरूया. एक नंबरला फर्स्ट नेम म्हणजे जे तुमचे नाव असेल फक्त तुमचे नाव टाका, तुमच्या वडिलाचे किंवा तुमचे आडनाव पहिल्या नावामध्ये टाकायचे नाही. जे तुमचे नाव असेल तेच तिथे तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्या वडिलांचे नाव म्हणजेच मिडल नेम, जर तुमच्या वडिलाचे नाव असेल तर वडिलाचे, किंवा जर लग्न झालेली स्त्री असेल तर ती तिच्या पतीचे नाव येथे टाकू शकते. त्यानंतर लास्ट नेम, लास्ट नेममध्ये तुम्हाला तुमचे आडनाव जे आहे ते इथे टाकायचे आहे, म्हणजे सरनेम तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर जेंडर निवडा, तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात, मेल की फिमेल. त्यानंतर तुमचा चालू मोबाईल नंबर टाकायचा आहे ज्यावर तुम्हाला ओ टी पी येऊन लॉग इन करू शकता. त्यानंतर तुम्ही काय करता, बिझनेस, सर्व्हिस किंवा अदर जे आहे ते घ्या, अदर क्लिक करा. त्यानंतर जर तुमच्याकडे ईमेल I D असेल तर ईमेल I D इथे टाका, ईमेल I D compulsory नाही.
असेल तर टाका, नाही टाकला तरी चालतो. मी तुम्हाला माझा ईमेल I D इथे टाकून दाखवतो. फक्त एक्झाम्पलसाठी आपल्या यूट्यूबचं नाव मी इथे टाकत आहे. तुमचा चालू ईमेल I D तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमची तुम्हाला जन्मतारीख निवडायची आहे. डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख. एक नंबरला तुमचे वर्ष घ्या, ज्या वर्षी तुमचा जन्म झाला आहे ते वर्ष. त्यानंतर तुमचा महिना, त्यानंतर त्या महिन्यातील तारीख निवडा. आता तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेसमध्ये तुमचा जो ॲड्रेस आहे तो टाका. तुमचा फ्लॅट नंबर जो असेल तो टाका. त्यानंतर तुम्ही कोणत्या फ्लोअरवर राहता, जो तुमचा फ्लोअर आहे फर्स्ट, सेकंड, थर्ड, तो फ्लोअर इथे टाका. त्यानंतर तुमच्या बिल्डिंगचे नाव टाका, ज्या तुमच्या बिल्डिंगला नाव असेल ते. जर तुम्ही दुकानदार असाल तर तुमच्या दुकानचे नाव इथे टाकू शकता किंवा टाका. त्यानंतर तुमचा पिनकोड टाका. तुमच्या एरियाचा जो पिनकोड असतो तो पोस्टल कोड टाका. त्यानंतर तुम्ही कोणत्या मेन रोडचे नाव टाका, जे तुमचा मेन रोड असेल तो. त्यानंतर लोकेशन म्हणजे जवळील एखादे नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, तुमच्या शाळा आहे काय असेल ते. त्यानंतर तुमची सिटी निवडा, तुम्ही कोणत्या सिटीमध्ये राहता म्हणजेच गावाचे नाव. त्यानंतर पिनकोडनुसार तुमचे डिस्ट्रिक्ट आणि स्टेट आलेला आहे. त्यानंतर तुमचा युजर I D टाका. युजर I डीमध्ये तुम्ही तुमचे नाव, तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर, जे काही युजर I D तुम्ही टाकू शकता. तो टाकल्यानंतर तुम्हाला चेक अवेलेबिलिटी कलर जो हिरव्या कलरचं बटन आहे त्यावर क्लिक करून पाहायचं आहे. बघा, व्हेरीफाय लॉगमध्ये तुम्हाला युजर नेम जो आहे तो मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तुम्ही पासवर्डमध्ये तुमचे नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा email I D, date of birth, जो तुम्हाला पासवर्ड ठेवायचा आहे तो. आणि आता त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चन, त्यामध्ये काही सिक्युरिटी क्वेश्चन आहेत. यापैकी तुम्हाला जे क्वेश्चन योग्य वाटते ते ठेवा. ड्रायव्हिंग लायसन, फेवरेट प्लेस, त्यानंतर पेट नेम, त्यानंतर ग्राउंड. पण मी शेवटचं घेत आहे फादर मिडल नेम म्हणजे तुमच्या आजोबाचे नाव. ते तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सोपे आहे. तुमच्या आजोबाचे नाव तुम्ही येथे टाका, ग्रँडफादर नेम. आणि ते टाकल्यानंतर शेवटला तुम्हाला जो कॅप्चर दिसत आहे तो कॅप्चर सत्याहत्तर झिरो एकेचाळीस किंवा जो तुमचा कॅप्चर येईल तो टाका आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. सबमिट केल्यानंतर जे तुमचं रजिस्ट्रेशन आहे ते होऊन जाईल आणि त्यानंतर जो तुमचा युजर नेम आणि पासवर्ड आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. चला आपण आता लॉग इन कसे करायचे पाहूया. तर येथे लॉग इनसाठी दोन ऑप्शन आहेत. रेग्युलर लॉग इन, तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड जो ठेवला होता तो टाकून कॅप्चर टाकून तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता, किंवा ओ टी पी बेस म्हणजेच तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता डायरेक्ट युजर नेम पासवर्ड कुठलाही झंझट न करता तुमचा मोबाईल नंबर टाका आणि ओ टी पी सेंड करा. ओ टी पी तुमच्या मोबाईलवर येईल, जो ओ टी पी येईल तो ओ टी पी येथे टाका आणि ओ टी पी टाकल्यानंतर एक तुम्हाला व्हेरीफाईड ओ टी पी नावाचा ऑप्शन दिसत आहे. त्या व्हेरीफाईड ओ टी पी नावावर क्लिक करून लॉग इन करा. बघा, व्हेरीफाईड ओ टी पी.
त्यानंतर लॉग इन करण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. वेबसाईट गव्हर्नमेंटची असल्यामुळे स्लो चालते, तर तुम्हाला कुठलाही विलंब न करता वेट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या प्रकारे जो इंटरफेस आहे दिसेल. येथे सध्या जे ऑप्शन आपल्याला हवा आहे ते दिसत नाही, त्यासाठी तुम्हाला वरच्या साईडला तीन डॉट दिसतील बघा. मी तुम्हाला एकदा दाखवतो. वरच्या साईडला जे तीन डॉट आहे ते त्यावर तुम्हाला क्लिक करून डेस्कटॉप साईट नावाचा चेकबॉक्स दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो इंटरफेस आहे तो दिसेल. जर लॉगआउट झाले तर परत एकदा लॉग इन करा. एखाद वेळेस लॉगआउट होऊ शकते, त्या अगोदरच तुम्हाला डेस्कटॉप लॉग इन करण्या अगोदरच डेस्कटॉप व्ह्यू जे आहे तो करून घ्या आणि नंतर लॉग इन करा. या प्रकारे पूर्ण व्ह्यू तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, आता आपण लॉग इन झालो आहोत. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला या प्रकारे सात बारा, आठ अ, ई फेरफार, प्रॉपर्टी कार्ड असे जे ऑप्शन आहेत ते खूप सारे ऑप्शन दिसतील तुम्हाला. येथे ई रेकॉर्ड नावाचं एक ऑप्शन दिसेल. मी झूम करून तुम्हाला दाखवतो बघा. फक्त तेच ऑप्शन तुम्हाला जे आहे ते पाहायचं आहे. ई रेकॉर्ड बघा, मी तुम्हाला दाखवतो. आठ अ फेरफार जे ऑप्शन आहे ते भरपूर ऑप्शन आहे. तुम्हाला ई रेकॉर्ड नावाचे ऑप्शन या प्रकारे दिसेल, ते तुम्हाला सापडायचं आहे आणि त्यावरच क्लिक करायचं आहे. इतरत्र कुठेही क्लिक करायचं नाही. मी तुम्हाला खूप सारे झूम करून इथे दाखवत आहे. ई रेकॉर्डवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला या प्रकारे जो इंटरफेस आहे तो दिसेल. येथे तुम्हाला एक नंबरला कार्यालय म्हणजेच ऑफिस निवडायचं आहे. तुम्हाला कोणत्या कार्यालयातील कागदपत्र जे आहेत ती पाहायची आहेत. येथे तुम्हाला कुठलाही पुरावा पाहायचा असेल तर तहसील कार्यालय निवडा, इतर कार्यालय घेऊ नका. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता तो जिल्हा येथे घ्या. त्यानंतर तुमचा तालुका निवडा, ज्या तालुक्यामधील तुम्हाला प्रूफ हवा आहे तो तालुका येथे घ्या. मी झूम करून दाखवत आहे, त्यामुळे थोडी मोठी जी साईज आहे दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या गावातील पुरावा पाहायचा आहे, तुमच्या गावाचे नाव येथे टाका. ज्या गावातला तुम्हाला पुरावा पाहायचा आहे तेच मी एक्झाम्पलसाठी तुम्हाला एक गाव घेऊन किंवा एक ॲड्रेस घेऊन करून दाखवतो. तुम्ही तुमच्या गावाचं प्रूफ किंवा नाव टाकून पहा. यानंतर दस्तावेज म्हणजेच तुम्हाला काय पाहायचे आहे, कुठले डॉक्युमेंट्स हवे आहे, सातबारा, फेरफार, बारकोड, गुणाकार पुस्तक, जे काही डॉक्युमेंट्स दिसत आहेत त्यापैकी तुम्हाला जे पाहायचे आहे ते तुम्ही घ्या. मी ते झूम करून तुम्हाला दाखवतो. सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला दिसतील बघा, सातबारा असेल किंवा फेरफार असेल. त्यानंतर तुमचा जो गट नंबर आहे, जुना गट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. परत एकदा पहा, परत एकदा सांगतो, जुना गट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. नवीन गट नंबर टाकल्यास तुमचे जे जुने नाव आहेत ते तुम्हाला दिसायचे नाही. तुम्हाला जुना गट नंबर टाकायचा आहे आणि सर्च नावाचे बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. बघा सर्च, इतर दुसऱ्या दोन्ही बटनवर क्लिक करू नका, रिसेट केल्यास भरलेली माहिती पूर्ण जाईल. सर्च बटनवर क्लिक करा. त्यानंतर एक मिनिटामध्ये सर्च होईल आणि जी तुमची इन्फॉर्मेशन आहे ती सगळी इथे खाली तुम्हाला डिस्प्ले होईल. थोडा वेळ लागू शकतो, तर वेट करा, लगेच कुठं क्लिक करू नका, कारण जुने डॉक्युमेंट्स असल्यामुळे टाईम लागतो. तर पहा, जुने फ्रीमधले कागदपत्र पाहण्यासाठी तुम्ही जो गट नंबर टाकला होता ते इथं आलेला आहे. त्यानंतर हिस्सा जो आहे तो पण आलेला आहे. इथे तुम्हाला फ्रीमध्ये डॉक्युमेंट्स पाहायचे आहेत, कुठलीही फीस पे करायची नाही. जर फी फेस करून डिजिटल करायचं असेल तर ते पण तुम्ही तुम्हाला सांगतो. तर चला व्ह्यू या बटनवर क्लिक करा. एकोणीसशे एकसष्टचा जो पुरावा आहे तो इथे दिसत आहे बघा.
अनसाईन फाईल व्ह्यू म्हणजेच कुठलीही साईन नसलेले तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुम्हाला डिजिटल साईन हवी असेल तर तुम्ही डाउनलोड या बटनवर क्लिक करू शकता किंवा व्ह्यू या बटनवर क्लिक करा. व्ह्यू बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फ्रीमध्ये जे डॉक्युमेंट्स आहेत ती जुनी सातबारा जी आहे ती तुम्हाला ते दिसेल. पहा, इथे तुम्हाला माहिती जी आहे ती दिसत आहे. गट नंबर वगैरे सर्व काही जी डिटेल आहे ती तुम्हाला इथे दिसत आहे. त्यासाठी तुम्हाला आता थोडा वेळ लागू शकतो. कुठलाही क्लिक न करता किंवा रि पेज रिफ्रेश न करता जेवढा वेळ लागेल तो वेळ लागू द्या, थोडी गडबड करू नका. टाईम जो आहे तो या वेबसाईटवर सध्या लोड असल्यामुळे लागतो. तो वेळ लागल्यानंतर तुम्हाला ती तुमची सातबारा आहे ते तुम्हाला इथे दिसून जाईल. हां, थोडा वेळ घेतल्यानंतर मी थोडा मधला व्हिडिओ कट केला आहे. वेळ घेतल्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट्स जे तुम्ही फेरफार सर्च केली होतं तो फेरफार तुम्हाला या प्रकारे इथे दिसेल. बघा, जुने रेकॉर्ड जे आहेत ते या प्रकारे तुम्ही तुमची सातबारा, तुमचा जुना फेरफार किंवा इतर खासरापत्र असेल, इतर हक्कपत्र असेल, सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही या प्रकारे इथे पाहू शकता. हे जोडून तुम्ही तुमचे कास्ट असतील किंवा इतर रजिस्ट्री किंवा इतर काही तुमचे न्यायालयीन दावे असतील तर तुम्ही त्याद्वारे करू शकता. तर हे कागदपत्र तुम्हाला सर्वात महत्त्वाचे आहे, जे की तुम्ही कास्ट काढण्यासाठी तहसीलदार रांगेमध्ये लावून चारशे पाचशे रुपये खर्च करून काढत आहात. तुम्हाला तुमचा फक्त गट नंबर टाकून तुमच्या पूर्ण गावातील कागदपत्र तुम्हाला इथे दिसतात, ते तुम्हाला पाहायची आहेत. आणि तुमचे जे इतर जसे तुम्हाला कास्ट काढायचे किंवा इतर काही कागदपत्र करायचे आहेत ते तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे तुम्हाला कास्ट काढण्यासाठी किंवा इतर जुने डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही काढू शकता. तर परत एकदा सांगतो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटवर.